हे बघा, मी कंपनीत आलेले आणि माझा आज पगार झालेला आहे आणि पाच हजार पगार झालाय बघा. आता मी काय करणार आहे माहित आहे का? अं, हे बघा, पर्समध्ये पैसे ठेवले, तुम्हाला दाखवते. आता मी जाणार, बाजार भरणार आहे. हे बघा, पाच हजार पगार झालाय आता माझा, हो का. आता मी जाणार, बाजार भरणार आहे. अं, डाळ एक किलो, अं, हरभरे डाळ एक किलो, मटकी डाळ एक किलो आणि सगळं म्हणजे सगळ्या डाळ एक एक किलो घेणार आहे. आणि मला सोयाबीन आवडतं ना, मी सोयाबीन घेणार अर्धा किलो, तेलाच्या दोन तीन पिशव्या, इतकं म्हणजे इतकं सामान भरणार आहे. आणि शेंगदाणे एक किलो, शाबूस तांदूळ एक किलो, एवढं घेणार आहे. आता मी चालली बघा बाजार करायला, बाजार भरायला सामान. अं, आता येता येता बघा ही बी आणले, तुम्हाला दाखवते. कुठे गेले? हे बघा, ही आणले, दोन पपई आणले ते आणि डाळिंब आणलंय बघा. म्हणजे ते रक्त कमी असल्यामुळे ते खा खायला डॉक्टरांनी सांगितलं होतं ना, मी गेलते मध्ये आजारी होते ना तेव्हा रक्त कमी झालतं म्हणले, मग ते खावा म्हणले डाळिंब हे, त्यांना अं, हे रक्त वाढतंय. मी घेतले ती अर्धा अर्धा किलो घेऊन आली आहे. आता मी जाणार आणि बाजार भरणार आहे, सामान सगळं भरणार आहे, घरातलं सामान सगळंच उडलं या. महिना झाला ना, आज वीस तारीख, पगार आत्ता झालाय, आताशी मगाशी झाला, हातात दिला पगार. लय म्हणजे लय आनंद झाला, लय खुशी वाटली. मी अशी पळतच आली पाच वाजता, कंपनी सुटली का पळतच सुटली. म्हणलं आधी सामान भरायचं, बाकी काही बी असू दे. अजून चहा बी पिल नाही, इथंच बसली आहे. आता जाते, आता सामान बिमान भरते. बया, माझा पहिला पगार झालाय म्हणल्यावर मी माया पोराला बी खायला नेणार. हम्म, फरसाणा आणि बालुशाही आणि गुडदाणी त्याला आवडते, ते आता घेऊन जाणार मी. पहिला पगार झालाय ना त्यामुळं. मग आता बघू, जाते आता घरी घेऊन. हम्म, लय आनंद झालाय हो, कारण पहिला पगार आहे ना त्यामुळं. काय सांगावं आणि काय बोलावं काहीच कळेना झालंय. अजून चहा प्यायचा, चहा बी पिली नाही मी, इथेच येऊन बसली तुमच्याशी बोलत. सगळी कामावरनं गेले लेडीज, पण मी म्हणलं आधी तुमच्याशी बोलावं आणि मग परत जावावं. असलं वारं सुटतंय ना, इतकी थंड वाजते बाया, काय करावं काय नाही काय समजेना झालंय. थोड्या वेळ बसावं म्हणलं तर हे वारं काय बसू देणार, सारखं वारं वारं सुटलंय.
तू इथं येऊन बसली नाही का? हा.
का हो, काय झालं?
पगार झालाय तुझा आणि तुम्हाला सांगायचं नाही का?
तुम्हाला कोणी सांगितलं?
मला कसं कळत नाही राहतं काय?
कोणी सांगितलं?
ते महत्वाचं नाही, ते पहिलं पगार झालेला मला पैसे दे.
पगार झाला? माझा कुठं पगार झालाय?
झालाय तुझा पगार,
नाही बे. कोण म्हणलं तुम्हाला?
पगार झालाय, पाकिटात आहे, पाकिटात आहेत पैसे, मला दे पैसे.
कोण म्हणलं तुम्हाला? तुम्हाला कोण म्हणलं?
पाच हजार दे, तुला सामान भरून देतो. चल मला, चल दुकानात भरून देतो.
कुठलं सांग
पाच हजार रुपये गपचीप घेऊन इथं येऊन बसली होय ग? एवढं पाच हजारानं तुला काय करायचं आहे? एकटीत राहतो हा? मला तुझ्या त्या मैत्रिणीने सांगितलं इथं येऊन बसली तू, पाच हजार रुपये काढले तर कशाला पैसे पाहिजे का तुला एवढं?
ना,
माझ्याकडे पोरं बिरं आहे ती, मला खर्च आहे माहित आहे ना तुला?
पण माझे पैसे येते की पगार झाला.
मग तुझं असू दे की, मग काय होतं त्याला? पोरं तुझी नाही ती का?
पण पगार झाला
मग दे माझा बा, मला पैसे दे.
नाही आताशी तर माझा का एवढासा थोडाच पगार झालाय.
मग असू दे की मग, ते आणि इकडं.
नाही मी देणार.
अगं दे ग इकडं.
माझा पगार आहे.
मग तुझं असू दे की, मग काय झालं त्याचं?
माझा आताशी तर झाला, मी काय घेतलं बी नाही.
तुला किती लागत्यात? तुला किती लागत्यात? तुला सामान भरून द्यायला येईल की. किती लागतं?
कुठलं सामान मग?
एक तेलाची पिशवीन पाव किलो मटकी डाळ अन पाव किलो सोयाबीन घेऊन दिलं म्हणजे झालं की तुला, गेलं जातं या.
हा, एवढं एकटीला पण एवढंच होय.
एकटीला किती लागतं या? मग एवढंच एवढंच लागतं.
नाही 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 मी देणार.
उडल्यावर पुन्हा अजून देईल मला ते पैसे सगळं. कुठं आहे ते?
हम्म,
ते आणि इकडं ते की
हम्म.
त्याच्यात किती येतं ते सगळं? पैसे कुठे ठेवले त्या? ते पटके ना सगळं.
नाही देणार. मला लागते तर मी माझा असं पगार झालाय.
आ, तुला किती लागतात तेव्हा? हा, तुला मग ना द्या येईल की पैसे, लय अडचण आल्यावर तवर ते मला लागतात पैसे, माझा पगार झाला नाही.
अहो मला ते घर भाडं द्यायचं आहे, हे कर दळण आणायचं आहे, मला गहू आणायचं इथं.
ते घर मालकाला पुढच्या महिन्यात देतो म्हणून सांग.
असं असतं का? कोण थांबायला लागलंय?
मग असं असतं, मी सांगतो नाही तर ते गप बसतंय ते.
थांबते ते का? नाही. होय का बसते आपल्या घरचं होय.
आ, किती भाडं असतं तुला त्या पत्र्याच्या शेडला? एवढं एवढं हजार नाही पाचशे असतं. एवढं पैसे काय कामाचं आहे तुला? दे मला सगळं.
नाही मी देणार.
का मी घेऊन जाणार आहे.
नाही, मला भाडं भरायचं आहे.
अगं भाडं म्हणजे तुझ्या पत्र्याच्या शेडला किती पाचशेच रुपये भाडं आहे, मला माहित नाही काय? तुझं मालक ओळखीचा आहे माझ्या, आणि त्याला कवा बी दिलं तर चालत्यात, चार महिने नाही दिलं तर चालत्यात.
असं असतं का हो?
मग पाचशे रुपये दे त्याला.
मी तिकडं
आणि अं, सामानाला किती लागतं? एक तेलाची पिशवी, पाव किलो डाळ आणि पाव किलो अं, मीठ मिरची किती लागतं तुला? पाचशे आणि पाचशे हजार ठेवू, मला चार हजार दे. दे पाटकी ना, दे दे.
नाही. हम्म.
का
मला लागतं, मला घर भाडं द्यायचं आहे.
मग तेच सांगितलं की तुला मी, ती माझ्या ओळखीचा नाही तर मी सांगतो त्याला.
असं असतं ओळखीचं असं ना तर कसं बी असो, पण द्यावं लागतंच की का आपलं हे आहे का?
असू दे असू दे, मला पैसे दे.
नाही पैसे देणार मी, नाही ना.
हा दे दे पैसे.
माझा पगार आणा.
मग तुझा असू दे की, काय झालं?
माझा पगार.
घे.
सगळं पैसे घेऊन गेलं, काहीच ठेवलं नाही तर. माझं पैसे घेऊन चालले, सगळं सगळं घेऊन गेले. बघा हो, माझं झालेलं पाच हजार सगळंच घेऊन गेले, तर काय बी ठेवलं नाही तर मला पगारातलं पैसे. असं कुठं असतं का सांगा बरं? दिवस मावळायला चालला, इथंच मी बसले. म्हणलं आता मी सगळं घ्यावं सामान आणि माझं पाच हजार झालेला पगार ते घेऊन गेलं. आज खुनसाटपणा करायचा का? आता हजार रुपयासाठी मला त्यांच्या खोलीवर तिकडे जावं लागल. आता मी जाणार खोलीवर आणि पैसे घेऊन येणार मी पाच हजार, मी नसते सोडत.